आपला समाज मार्गदर्शक मध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण भारतीय जनता पार्टीचे प्रभाग क्रमांक चाळीसचे उमेदवार संजय आव्हाड यांच्याकडे आलेलो आहोत. संजय भाऊ, प्रथमतः तुमचं अभिनंदन. भाजपातर्फे तुम्हाला तिकीट मिळालं.
धन्यवाद.
पुढील रा- राजकीय वाटचाल कशी राहील?
मी पहिलं भारतीय जनता पार्टीचं आभार मानतो की माझ्या सर्वसाधारण कार्यकर्त्याला त्यांनी तिकीट दिलं आणि महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीचा महायुतीचा महापौर बसवण्याकरता आमच्यापुढे कोणतंच आव्हान नाही. आमच्यापुढे फक्त एकच आव्हान आहे की आमचा विकास.
प्रभाग क्रमांक चाळीसचे काही महत्वाचे प्रश्न आहेत, त्याकडे तुम्ही निवडणुकीला तर पुढे घेऊन उद्देशाने उतरला.
नक्कीच सर्वसामान्याचे प्रश्न सोडवण्याकरता महायुतीने मला उमेदवारी दिलेली आहे आणि महायुतीने जे आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये काम केलेलं आहे त्याचाच लेखाजोखा म्हणून महानगरपालिकेवरती महायुतीचा झेंडा फडकवण्याकरता सर्वसामान्य जनतेमध्ये काम करणारे एक कार्यकर्ता म्हणून मला भारतीय जनता पार्टीने वार्ड क्रमांक चाळीस मध्ये निवडणूक लढण्याची संधी दिलेली आहे.
एकीकडे उद्धव ठाकरे, राज ठाकरे एकत्र आले, ठाकरे ब्रँड एकत्र आला आणि आज ते विरुद्ध तुम्ही असे रंगात आहे.
आमच्यापुढे कुणी एकत्र येऊन आमच्यापुढे ब्रँड चालत नाही, आमच्यापुढे फक्त विकासाचा ब्रँड चालतोय. येणाऱ्या येत्या महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टी महानगरपालिकेमध्ये महायुतीचा झेंडा फडकवल्याशिवाय राहणार नाही आणि महानगरपालिकेचाच झेंडा पुढे फडकवणार.
धन्यवाद. तर हे होते आपल्यासोबत संजय भाऊ आव्हाड. यांनी प्रभाग क्रमांक चाळीस मधून भाजपाचा अधिकृतरित्या फॉर्म भरलाय व येणाऱ्या पंधरा तारखेला निवडणूक आहे, सोळाला निकाल आहे. पाहूया नक्कीच गुलाल कोण उधळत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राकेश सर, मी उदय समय, आपला समाज मार्गदर्शक, गोरेगाव.